शहरी भागातली मुलं पुढं चालली आणि ग्रामीण भागातली मुलं त्यांना जी पायाभूत सुविधा असतात त्या सुविधाच नाही आहेत आणि त्याच्यामुळे मुलं मागं राहायला लागली. म्हणून आम्ही रस्त्याचं नियोजन केलं. तसंच आम्ही काल
नाही.
पहिली काय गुडघे एक तर चिखोल, मी मळ्यात राहायला आहे, माझी मुलं आहे ती दोन तीन, नातू आहे माझं दोन तीन, शिकलात ना जायचं यायचं.
हां, बर, हां, म्हणजे शाळेसाठी दिवस झाले रस्ता असं होता पण
हे लय दिवसापासून रस्ता होता.
मग ह्याच्या अगोदर तुम्ही आमदार बिमदार गेला नव्हता काय?
मस्त वेळा गेलो, आमदारकडे गेलो, खासदार गेला, लिंबाळकरला विचारलं, अर्ज दिलं, नाही ते केलं, पण काय.
हां,
जास्तीत जास्त मग ही कामं कोणाची आहेत? जिल्हा परिषदमार्फत किंवा आमदार खासदार यांचंही काम आहे. परंतु मला असं वाटतं की हे जे काय असतात म्हणजे काही नेते मंडळी ना, हे स्वतःचं कर्तव्य विसरलेले आहेत.
त्या रस्त्यावर जाताना काय वाटतं आता?
भारी वाटते आता मुलं फिलं आमची परिस्थिती अशी झाली, पण मुलांसाठी आम्हाला चांगलं वाटते.
हां
हां, मुलं आमच्या आम्हाला जी भोगायला आली ती मुलाला येत नाही. आता शाळेत रोजच्या रोज जातील.
गेली 50 वर्ष झालं, 50-50 वर्षांनी जर देश स्वतंत्र होऊन जर एवढे दिवस गेला तरी जर तुम्ही ग्रामीण भागात अजून रस्ते करत नसेल तर जी काही लोकशाही सिस्टीम कधी वाटतं की चुकीची आहे. म्हणजे तुम्ही एकाला न्याय एक वेगळा देताय शहरी भागाला आणि ग्रामीण भागाला घेताय. म्हणजे जर शेतकरी बघेल तर सगळं जर आज जग जे जीवन.
पाऊस चालू, पावसामुळे रस्त्याची अडचण असल्यामुळे शाळा बुडवून घरी थांबावं लागले काय काय वेळेस.
हां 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 आत्ता
आत्ता जे रस्ता झाला ह्या एक नंबर झाला आहे.
कुणामुळे झालाय?
डॉक्टर आबासाहेब रणदिवे.
ह्याच रस्त्यावर येऊन करताय, कसं वाटतंय आता?
हा, ह्याच रस्त्यावर आम्ही.
पहिला रस्ता कसा होता, आत्ताचा कसा आहे?
पहिला रस्ता लय बेकार होता.
बर, नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या पावसाळ्याचा दिवस सुरू आहे आणि प्रथमच जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसाची तुफान बॅटिंग झाल्याने अनेकांची रस्त्यासंदर्भात अनेक प्रश्न निर्माण झाले किंवा त्या त्या भागातील अनेक शेतकरी बांधवांना कसरत करावी लागते. यासाठी जिल्हा परिषद सदस्य असतील, मग पंचायत समिती सदस्य असतील, यांनी प्रथमतः शेतकऱ्यांच्या रस्त्यांवरती लक्ष देणे गरजेचं असतं. परंतु प्रत्येक खेड्यापाड्यातील रस्त्यांसाठी विकास कामे निधी खेचून आणत मग तो मुर्मीकरण असेल, खडीकरण असेल, मग किंवा डांबरीकरणाचा रस्ता असेल, यासाठी जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य यांनी प्रयत्न केला पाहिजे. पण इथे मात्र वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. मी सध्या पंढरपूर तालुक्यातील तुंगत या गावामध्ये आणि आस्ती कॅनलचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर मी सध्या उभा आहे. एक सरपंच कसा असावा याचं उत्तम उदाहरण समोर आहे. याचं कारण असं की मी सरपंचाचा जाणून बुजून उल्लेख का करतोय की तुंगत गावच्या इतिहासात किंवा तालुक्यात पहिल्यांदाच गावच्या विकासासाठी स्वखर्चाने एक ना अनेक कामे केल्याचं आपण विविध माध्यमातून पाहिले असतील किंवा ऐकलेही असतील. अगदी त्याच पद्धतीने आता जो चालू रस्ता आहे त्या चालू रस्त्याचं मुर्मीकरण आहे, त्याचंही काम येथील लोकनियुक्त सरपंच असलेले सौ अमृता आबासाहेब रणदिवे आणि त्यांचे मिस्टर असलेले आबासाहेब रणदिवे यांनी खर्चातून करत असल्याचं दिसून येत आहे. पेशाने डॉक्टर रुग्णसेवा करत असतानाच गावची ही सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. मग प्रश्न असा पडतो की गावाबरोबरच शेतातील जर रस्ते जर गावचे सरपंच यांनी स्वखर्चाने करत असतील, मग जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समितीचे सदस्य नेमकं करते तरी काय? असून ओळिंबा नसून खोळंबा ही एक म्हण आहे. हीच वेळ सध्या या लोकांवर आली आहे का, असं म्हणण्याची वेळ या लोकांवर आली आहे का? मग ह्याच रस्त्याचं काम जर लोकनियुक्त सरपंच यांनी जर केले तर मग याआधीही अनेक रस्तेही स्वखर्चातून केले गेले. पहिल्यांदा या रस्त्यावरून जाताना अनेक शेतकरी बांधवांना गुडघ्यावर चिखलात मार्ग काढावा लागत असायचा. आता मात्र त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधानाचं चित्र जाता येताना पाहायला मिळत आहे. आता माझ्यासोबत काही शेतकरी असतील, स्थानिक शेतकरी आहेत, डॉक्टर आबासाहेब रणदिवे असतील, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा रस्ता नेमका कसा केला, कशा पद्धतीने करण्यात येतोय. डॉक्टर साहेब, याआधीही तुम्ही स्वखर्चाने रस्ते केलेले आहेत, आताही देखील स्वखर्चाने रस्ता केल्याची माहिती मिळत आहे. कशा पद्धतीने रस्ता करता आपण?
नमस्कार. आपण गेल्या वर्षी जवळपास तुंगत गावातील 3 रस्त्यावरती मुरुमीकरण केलेलं होतं. हा जो आंध भांगे वस्ती आहे जवळपास हा 3 ते 3.5 किलोमीटरचा रस्ता आहे आणि या रस्त्याची खूप बिकट परिस्थिती होती. सगळ्यात महत्त्वाचं की शेतकऱ्यांचं तर हाल होत होतं, परंतु त्याहीपेक्षा मुलांचं खूप हाल होत होतं. आपण पाहतोय की जग आपण म्हणतो की आता चंद्रावर गेले, परंतु शहरी भागातले जर सुखसुविधा बघितली शाळांसाठी आणि खेड्यातल्या ग्रामीण भागात जर बघितलं तर खूप मोठी तफावत आहे. मेट्रोचं आपण जाळं विणलेलं दिसतं देशभरात सगळीकडे, परंतु ग्रामीण भागात साधे रस्तेसुद्धा नाहीत. म्हणजे ही खूप मोठी दरी आहे. म्हणजे एकीकडे मुलांना सुविधा आणि ग्रामीण भागातल्या मुलांना काही सुविधा द्यायची नाहीत. आज जर तुम्ही बघितलं तर पाऊस जेव्हा पडतो तेव्हा या भागात जी मुलं शाळेला जाणार होती ती त्या दिवशी सुट्टीवर राहायची. म्हणजे जवळपास ह्या 3-4 महिन्याचा पावसाळ्याचा जो कालावधी असतो त्यामध्ये त्यांचे एक महिनाभर तर नक्की शाळा बुडत होती. मग अशा परिस्थितीत करायचं काय त्या मुलांनी, तर त्यातून काहीतरी मार्ग काढणं गरजेचं असतं. खरं तर वित्त आयोगाची ग्रामपंचायत कामं असतात ती गावातला जो अंतर्गत विकास त्यासाठी वापरावा लागतो. मुरमीकरणासाठी कधी त्यामध्ये निधी टाकतात नाही, टाकला तर कधी 5-50 हजार टाकतात तो जास्तीत जास्त. मग ही कामं कोणाची आहेत? जिल्हा परिषदमार्फत किंवा आमदार खासदार यांचं हे काम आहे. परंतु मला असं वाटतं की हे जे काय असतात म्हणजे काही हे नेते मंडळी ना, हे स्वतःचं कर्तव्य विसरलेले आहेत. गेली 50 वर्ष झालं, 50-50 वर्षांनी जर देश स्वतंत्र होऊन जर एवढे दिवस गेला तरी जर तुम्ही ग्रामीण भागात अजून रस्ते करत नसेल तर जी काही लोकशाही सिस्टीम कधी वाटतं की चुकीची आहे. म्हणजे तुम्ही एकाला न्याय एक वेगळा देताय शहरी भागाला आणि ग्रामीण भागाला घेताय. म्हणजे जर शेतकरी बघेल तर सगळं जर आज जग जे जीवन आहे जगतंय ते फक्त शेतकऱ्यांच्या जीवावर जगतंय आणि शेतकऱ्यांना हा खूप दुजाभाव आहे. तर यातून मार्ग काय काढायचा? आता जर आमदार खासदार जर हे काम करणार आपण स्वतः तर केलंच पाहिजे, कारण आमच्याकडे गावाने जी काही जबाबदारी दिली आम्ही त्या जबाबदारीची जाणीव म्हणून जरी आमच्या अखत्यातलं हे काम नसलं तरी आम्ही ठरवलं की यावर्षी आपण काही स्वखर्चातून कामे करूया. तर याच रस्त्याच्या मुलांचे जेव्हा हाल होतात त्यासाठी मी आमदार साहेबांकडे त्यांच्या निवासस्थानातली 20-25 मुलं पण घेऊन गेलो होतो. त्यांना ह्या रस्त्यात साकडं घातलं की लवकरात लवकर हा रस्ता करावा, कारण गेली 15 वर्ष झाले आमचे आमदार आहेत ते सध्या. खासदारांना पण आपण ह्याचं गेल्या वर्षी निवेदन दिलं होतं तरी याच्यामध्ये काही सुधारणा झाली नाही. आमदार साहेबांनी यात मुरुमी करण्यात थोडंसं सहकार्य करण्याचं आता सांगितलेलं आहे आणि लवकरच हा रस्ता मार्गी लावा असंही सांगितलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळात आपल्याला याचा पाठपुरावा खूप करावा लागणार आहे आणि मला वाटतं की तुम्ही न्यूजमार्फत पण हा गोष्टी उचलून धरल्या पाहिजे. ग्रामीण भागातल्या जनतेचं जे हाल आहेत कळलं का, त्याकडे कुठंतरी प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. जिल्हा परिषद असेल किंवा आमदार खासदार यांनी हे काम करणं गरजेचं आहे. आम्ही स्वखर्चातून नक्कीच ह्यावेळेस मुरुम टाकणार, अजूनही एक दोन रस्त्यावर आमचं मुरुम टाकण्याचं नियोजन आहे. याचं कारण आमचं शेतकरी तर आहेत, परंतु जी मुलं आहेत ना, मुलं शिकली पाहिजे. कारण जर मुलं शिकली तर पुढची भविष्यात पिढी सुधारणार आहे. कारण शहरी भागातली मुलं पुढं चालली आणि ग्रामीण भागातली मुलं त्यांना जी पायाभूत सुविधा असतात त्या सुविधाच नाही आहेत आणि त्याच्यामुळे मुलं मागं राहायला लागली. म्हणून आम्ही रस्त्याचं तर नियोजन केलं. तसंच आम्ही काल पाहिलं की गावामधल्या सगळ्या मुलांना जवळपास 650 मुलांना आम्ही वह्याचं सुद्धा मोफत वाटप केलं आहे. म्हणजे आमचं एकच ध्येय आहे की कमीत कमी गावातला शेतकरी सुधारला पाहिजे आणि मुलं सुधारली पाहिजे.
आता तुम्ही स्वखर्चातून आता तुम्ही आता मिस्टर सरपंच आहात तुंगत गावचे, स्वखर्चातून रस्ते करताय, इतर सरपंचांना तुम्ही काय संदेश द्याल?
खरं तर तो प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे, परंतु मला वाटतं की राजकारणात येणं म्हणजे फक्त बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की भ्रष्टाचार केलेला जास्त आढळतो, कळलं का, की राजकीय हेतूनच राजकारणात आल्यास किंवा आपलं काय, पण आम्ही इथं म्हणतो की समाजकारणात पण थोडं उतरावं. प्रत्येक सरपंच जर आपल्याला थोडासा हिस्सा जर तुम्ही समाजकारणात जर दिला तर बऱ्याचशा सुधारणा होतील आणि लोकांचा राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा नक्की सुधारेल.
आता आपण पेशाने डॉक्टर आहात, रुग्णसेवेबरोबर तुम्ही आता गावचंही कारभार पाहताय, त्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काय अडचणी आलेल्या आहेत सध्या तरी?
खरं तर राजकारणात येणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, कारण आपण ज्या पद्धतीने आम्ही सरळ मार्गे मागतो, गावातलं तुम्हाला एकही काम दिसणार नाही, एकाही व्यक्तीचं आम्ही काम अडवलेलं आहे, म्हणजे हा या पार्टीचा आहे त्या पार्टीचा आहे असं आम्ही कुठेही दुजाव करत नाही. परंतु जेव्हा एखादा सामाजिक क्षेत्रातला माणूस राजकारणात येतो तेव्हा त्याला खूप अडचणीला सामोरं जातो. कारण तर राजकीय लोकांचं असं ध्येय असतं की बाबा आपलाच हा मक्तेदारी आहे, म्हणजे आपण जसं म्हणतो की आम्ही राजकारणात आमचीच पिढी पुढं कायमची राजकारणात आली पाहिजे, आणि पण एखादा सामाजिक माणूस जर राजकारणात आला तर त्यांना असं भीती वाटत राहते की बाबा आपलं आता पुढे काय होणार, आणि त्याच्यामुळं मग बरेचसे त्यांचे काही जवळचे जे लोक असतात, काही टवाळकी करणारे जे काही मुलं वगैरे असतात, त्यांना पुढं सोडलं आणि त्रास देण्याचं गावोगावी ही पद्धत होते. आमच्याही बाबतीत ते केलं जातं, परंतु आम्ही स्वखर्चातून बरीच कामं करत असल्यामुळे शेवटी त्यांना एक लिमिटेशन येतं. म्हणजे तालुक्यातले बऱ्याच ठिकाणी मला ऐकायला भेटतं की बऱ्याच राजकारण्यांना याचं कौतुक वाटतं आणि काही जणांना वाईटही वाटतं. आता वाईट होतं ज्याची त्याची त्यांच्यासोबत त्यांची वृत्ती.
माझ्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत. काय नाव काय आपलं?
धनाजी मनोहर रणदिवे.
ह्याच रस्त्यावर येऊन करताय, कसं वाटतंय आता?
हा, ह्याच रस्त्यावर आम्ही.
पहिला रस्ता कसा होता, आत्ताचा कसा आहे?
पहिला रस्ता लय बेकार होता.
बर
आता नंतर आमदार बबनदादा शिंदे आणि डॉक्टर आबासाहेब रणदिवे ह्यांच्या दोघांच्या विचारानं हे रस्त्याचं काम मुरमीकरण कालच्या दरम्यान भरायला चालू आहे.
बर, किती दिवस झाले रस्ता असं होता? पण
हे लय दिवसापासून रस्ता होता.
मग ह्याच्या अगोदर तुम्ही आमदार बिमदार गेला नव्हता का?
मस्त वेळा गेलो, आमदारकडे गेलो, खासदार गेला, लिंबाळकरला विचारलं, अर्ज दिलं, नाही ते केलं, पण काय तिकून केलं नाही.
हां हां,
फक्त आमदारने आता खडी करून करून दिलं ते बरोबर.
बर. मग हे आमदाराचं श्रेय आहे का सरपंचाचं श्रेय आहे?
हे आता हे दोघांच्या विचारानं चाललं आहे.
बर, हां हां,
आबासाहेब डॉक्टर रणदिवे आणि दादा ह्या दोघांच्या विचारानं हे मुरमीकरणाचं काम चालू आहे.
बर. किती आहे, किती रस्ता किती आहे हा?
इथं 2 किलोमीटर रस्ता आहे, 3.5 किलोमीटर रस्ता आहे सगळा.
बर, टोटल 3.5 किलोमीटर.
हां,
बर, रस्ते चालू आहे आता.
हां, हो, मग आता असं झालं कालच्या तर आम्ही आनंदात सगळी टू झेड वस्ती लोक सगळी आनंदात इथली सगळीच.
चेहऱ्यावर आनंदाने दिसतोय जरा. बर.
नाहीतर इथं असं उभं राहायला कुठलं काय, सगळं चिखल येत होतं अंगावर उडून.
हां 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 बर, जातात का आजोबा?
हां.
नाव काय आपलं?
दादराव मारुती भोसले.
बर, ह्याच रस्त्यावर येऊन करताय काय?
हां, ह्याच रस्त्यात.
काय परिस्थिती होती पहिली ना आत्ताची?
पहिली काय गुडघे एक तर चिखोल.
हां.
मी मळ्यात राहायला आहे.
बर.
माझी मुलं आहे ती दोन तीन, नातू आहे माझं दोन तीन.
हां.
चिखलातनं जायचं यायचं शाळेसाठी.
म्हणजे शाळेसाठी काय थांब?
हां, शाळेलाच जायचं यायचं.
हां. बर, म्हणजे ते रस्त्या पाहिजे बंद बंद होत होती मग शाळा काय?
चिकचे होय, मग बंदच होती, मग घालवतच नव्हतं बालवाडीला हे पोरं. ही चिखलामुळं जाताच येत नव्हतं ना.
हां हां. बर.
मोटरसायकल गुडघे एक ते आकट्या होत्या.
आता परिस्थिती कशी आहे?
आता काय बोलायचं काम नाही. 2 दिवस झाले मी बी इथं आबुततो या.
बर बर.
होय.
किती लोक आहे तिकडे येऊन जाऊन करणार? किती लोक आहे संख्या?
इकडं जवळजवळ आहे ते की 500 500 500 आहे.
किती वस्ती आहेत? बर, एवढ्या लोकांचं सगळं म्हणजे सगळं वाहन बंद पडलं होतं सगळं.
होय होय.
बर, काय नाव काय आपलं?
गणेश सत्यवान रणदिवे.
बर, ह्याच रस्त्यावर येऊन जाऊन करताय काय?
हां.
बरं, काय वाटतं परिस्थिती एकंदरीत पाहतात?
परिस्थिती बघता शालेय विद्यार्थ्यांची खूप अडचणी होती या रस्त्याची.
बर.
अक्षरशः गाडीवर जाताना असं लेकरांना नेता येत नव्हतं, मुलांना, शाळेच्या मुलांना.
तुम्ही काय करता सध्या?
मुली शाळा चालू आहे माझी.
बर, शाळा कॉलेज करताय?
कॉलेज चालू आहे.
मग येऊन जाऊन ह्याच रस्त्याने करताय?
हां, गाडी अक्षरशः रोडला लावून चालत.
असा प्रसंग घडलाय का या रस्त्यामुळे मला शाळेत कॉलेज जाता आलंच नाही?
असं भरपूरदा घडले.
बर.
शाळा बुडवावं लागली का तर पाऊस चालू, पावसामुळे रस्त्याची अडचण असल्यामुळे शाळा बुडवून घरी थांबावं लागले काय काय वेळेस.
हां. हां हां. आत्ता
आत्ता जे रस्ता झाला ह्या एक नंबर झाला आहे.
कुणामुळे झालं आहे?
डॉक्टर आबासाहेब रणदिवे आणि बबनदादामुळे रस्ता झाला आहे.
बर, मग या अगोदर कुणी लक्ष दिलं नव्हतं का? ग्रामपंचायत हे आपले जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, आमदारकडे गेलतो कधी ह्याच्या अगोदर?
भरपूरदा गेलतो आमदार, निवेदन दिलं, ते निवेदनामार्फत भरपूरदा आश्वासन दिले त्यांनी बी आम्हाला.
बर.
आम्ही बी दोन चारदा निवेदन दिलं, पण काय हा मार्ग लागणार रस्त्याचा.
हां. बर, आता काम चालू झालं की आता मुरून पडलंय सगळं आता.
आता आम्ही समजे समाधानी आहे.
बर बर. काय नाव आपलं?
सुभाष अशोक भापकर.
बर, हेच तुम्ही येऊन जाऊन करताय रस्त्याने?
लहानपणापासून.
बर, मग लहानपणापासून जाय करताय, मग रस्त्याची परिस्थिती हीच होती का?
ही पहिल्यापासून हीच परिस्थिती आहे.
मग कुणी तुम्ही विचारून गेला नव्हता कुणाला?
जायचो प्रत्येक वेळेस कॅनलपट्टीचं कोण म्हणजे होत नाही असे भारत सांगाय प्रत्येक वेळेस.
हां.
हां.
किती वेळा गेलतो
तरी भरपूर 5-7 वेळा तरी गेलो असेल माझ्या.
मग ह्याच रस्त्यासाठी?
हां, ह्या रस्त्यासाठी सगळ्या.
बर.
हां, जाऊन आलो.
मग आता हे डॉक्टर साहेब आता मिस्टर सरपंच आहेत आबासाहेब रणदिवे यांनी स्वखर्चातून 2-3 रस्ते केलेले आहेत, त्या धर्तीवर आता हे देखील चालू आहे.
आता हे बी त्यांनीच हे केले ना, मनावर घेऊन त्यांनीच केले आता.
बर
आबासाहेबांनी आणि आबासाहेब डॉक्टर आणि ते बबनदादा शिंदे त्यांनी दोघांनी सहखर्चाने केले.
बर. काय वाटतं रस्त्यावर जाताना काय वाटतं आता?
भारी वाटते आता. मुलं फिलं आमची परिस्थिती अशी झाली, पण मुलांसाठी आम्हाला चांगलं वाटते.
हां.
हां, मुलं आमच्या आम्हाला जी भोगायला आली ती मुलाला येत नाही. आता शाळेत रोजच्या रोज जातील. आधी शाळेला महिनाभर शाळा असली तर पाऊस असला तर 8 दिवसात शाळेत बसत नव्हती. हां, आता इथनं पुढं रस्ता काय चांगला झाल्यानंतर जाणार मुलं शाळेत व्यवस्थित.
तर ह्या प्रकारे जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी आता जाणून सांगितलेले आहेत की एक प्रकारे त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं क्षण दिसत आहे. कॅमेरामन साहस भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, तुंगत, पंढरपूर.